मी प्रकाश रंगारी, MB news महाराष्ट्राचे बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे संयुक्त किसान मोर्चेच्या वतीनं ज्या काही मागण्याची इथं पूर्तता करण्यासाठी आपण बोलत आहात, त्याबद्दल आपण यांच्या संयुक्त मागण्या काय आहेत त्या जाणून घेऊया.
आज CHANDUR रेल्वे या ठिकाणी संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने किसान सभेतर्फे निदर्शनं करण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे इथे किसान वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी प्रमुख मागण्या ज्या आहेत त्यामध्ये सोयाबीनची जी खरेदी आहे त्याची मुदत 28 फेब्रुवारीपर्यंत 7,000 रुपये प्रति क्विंटल भावाने त्यांनी केलीच पाहिजे. तसेच 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव देऊन तुरीची शासकीय खरेदी तातडीने सुरू करून 30 जूनपर्यंत ठेवावी अशी मागणी आहे.
आज या ठिकाणी संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं विविध मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी धरणा व निदर्शने केलेली आहे. तसेच 26 जानेवारी हा जो दिवस आहे तो आंदोलनाचा पूर्ण देशभर आम्ही साजरा करतो आहे आणि त्याचा भाग म्हणून आज हे जनआंदोलन शेतकऱ्यांच्या विविध मागण्याकरिता होत आहे.
संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने CHANDUR रेल्वे इथे धरणे आंदोलन आयोजित केलेले होते. यामध्ये सरकारने जे निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिलेली होती की आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू, स्मार्ट मीटरसुद्धा बंद करू आणि सोयाबीनला 7,000 रुपये भाव, कापसाला 12,000 रुपये भाव, या सगळ्या गोष्टीला धरून आणि सरकार स्थापन होऊनसुद्धा अजूनपर्यंत त्या गोष्टीवर काहीच बोलायला तयार नाही आहे. तसेच कालपासून 15% STची तिकीट दरसुद्धा वाढवलेली आहे. या सर्व गोष्टींना घेऊन आज आम्ही इथे निदर्शनं करतो आहे. म्हणून सरकारला आम्ही निवेदन दिलं आहे की या सर्व 7,000 रुपये सोयाबीनला भाव मिळावं, 12,000 रुपये कापसाला, सर्वांचा सातबारा कोरा करावं आणि स्मार्ट मीटरसुद्धा लावू नये, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो आहे. धन्यवाद.
पाळण्यामध्ये दिसतात. त्यामुळे या सरकारचे पाय आपल्याला पाळण्यामध्ये दिसून राहिले. आपली शेतकऱ्याची कंडिशन काय होणार आहे यापुढे हे आपल्याला आताच लक्षात येऊन राहिले. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे माझ्यावर काय परिस्थिती जाते आहे आणि मला या शेतीमध्ये काय कष्ट करावे लागते हे मी जाणून आहे. त्यामुळे या शेतकऱ्याची या ज्या सरकारची धोरणं आहे ही धोरणं कशा पद्धतीची आहे हे आता आपल्याला दिसून येत आहे. स्पष्टपणे दिसून राहिले की शेतकऱ्यांना कसं दाबायचं आणि यांच्यातून उद्योगांना कसं पुढे आणायचं हे या सरकारचं भूमिका दिसून राहिली. परंतु हे सरकार विसरत आहे की या शेतकऱ्या हा शेतकरीच आहे की या शेतकऱ्याने असंख्य लाखो लोकांना रोजगार दिला आहे. कोणती कंपनी अशी नाही आहे की जे कंपनी ते टाटा असो, अंबानी असो, कोणती असो, अदानीची असो, पण एक शेतीचीच अशी कंपनी आहे की त्याच्यामध्ये लाखो करोडो लोक जगतायत.
हे लोक हे विसरून गेलेले आहेत. त्याच्यामध्ये हमाल, दलाल, व्यापारी, व्यापारी ज्यांना आपण शेठजी म्हणतो, शेठजी सुद्धा याच्यामध्ये आपण याच्यामध्ये श्रीमंत झालेले आहे. आपल्या आपल्या शेतीतून जे उत्पन्न निघते त्या शेतीमधून या शेतकऱ्याने कोणी कलेक्टर केलं, कोणी कमिशनर केलं, कोणी DSP केलं, कोणी SP केलं, कोणी तहसीलदार केलं. हे सरकार हे सगळं विसरून या शेतकऱ्यांच्या पाठीमागे लागलेलं आहे.
तर बघत राहा MB news, share करा, लाईक करा. मी प्रकाश रंगारी, धन्यवाद.